वारकऱ्यांसाठी नेहमी एक पाऊल पुढे असणारे श्रीमंत वारकरी न्यूज.
सर्वांना रामकृष्ण हरी. मी सध्या वसमत येथे आहे आणि आपल्यासोबत काही समाज बांधव आहेत जे की अ, संघर्ष योद्धे माननीय श्री manoj jarange patil यांनी ठीक दहा वाजता आमरण उपोषण करणार आहेत. त्या आमरण उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी वसमतवरून काही समाज बांधव अंतरवालीकडे जात आहेत. आपण थेट त्यांच्यासोबत या ठिकाणी चर्चा करणार आहोत. सर, आपलं नाव सांगायचंय.
जय जिजाऊ. माझं नाव रवी एकनाथराव सूर्यवंशी, वसमत. आणि <clears throat> आम्ही या ठिकाणी अंतरवाली सराटी ते मनोजदादा जरांगे आजपासून उपोषण करणार आहेत आणि त्यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही या ठिकाणी निघालेलो आहोत.
अ, मला सांगा सर, आदरणीय दादांना पुन्हा उपोषण करण्याची वेळ का आली?
आता सगळ्या महाराष्ट्रालाच माहिती आहे की आठ नऊ महिन्यापासून हे चाललेलं आंदोलन एवढ्या मोठ्या प्रमाणात चाललं होतं आणि जी काही सरकारनं वाशीला गुलालाचा अपमान केला तरी आपण तो सहन केला आणि त्यांना सहा तारखेचं अल्टिमेटम दिलं तेव्हा सहा तारखेपर्यंत यांनी आपल्याला आरक्षण द्यावं, पण तसं काही सरकार करताना दिसत नाही. म्हणून दादांना पुन्हा या ठिकाणी उपोषणाला बसण्याची वेळ आली आणि याच्यानंतर दादा जो काही निर्णय घेतील त्या निर्णयाला महाराष्ट्रातील प्रत्येक मराठा बांधव पहिल्यासारखाच उत्स्फूर्त प्रतिसाद देईल याचा आम्हाला विश्वास आहे आणि तोच विश्वास सार्थ करण्यासाठी आम्ही निघालो. आणि माझ्या मराठा बांधवांना मी विनंती करील की आपणही पुन्हा अंतरवाली सराटीकडे चला.
आपल्यासोबत अ, अजूनही अ, काही समाज बांधव आहेत, आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. दादा, अ, मुंबईत अध्यादेश काढून जवळपास पाच महिने होतात, अजूनही अ, त्या अध्यादेशाची अंमलबजावणी सरकारने केली नाही. आपण काय सांगाल त्या बाबतीत?
जय जिजाऊ, जय शिवराय. नाथराव कदम वसमतून बोलतो की आतापर्यंत शा शासनानं जो शब्द दिलता की वाशीमध्ये अं, मुख्यमंत्री येऊन स्वतः स्वतःच की मी सखे सोयरेमध्ये अं, कायद्यात रूपांतर करतो. त्यानंतर अधिवेशन घेतलं, मग आता कायद्यात रूपांतर केलं नाही. त्यानंतर लोकसभा लागल्या, लोकसभेच्या नंतर दादा म्हणले, लोक म्हणले की बाबा आपल्याला उभं करायचं लोक, तर दादा म्हणले आपल्याला उभं राहायचं नाही लोकसभेला. त्यानंतर त्यानंतर दादानं चार जून चार जून तारीख दिली होती की बाबा आम्हाला म, सगळे सोयऱ्याचं आरक्षण द्या चार जूनपर्यंत, नाहीतर नंतर मी सहा तारखेला नाही तर आठ तारखेला मी म- आमरण उपोषणाला बसेल. त्यानंतर त्यानंतर गाववाल्याने गाववाल्याला धरून, शासनानं धरलं की कोणं धरलं त्यांना सोबत कोणा ठाव, गाववाल्याला धरून त्यांनी की असं केलं की या बाबा ओबीसी बांधव आणि मराठा बांधव यांच्यामध्ये उद्या काय जर झालं तर कोण जिम्मेदार आहे, हे कारण सांगून त्यांनी एक अ, म, म- म- आरक्षण अम, आरक्षण देण्याकरता जे उपोषणाला दादा बसणार होते ते त्यांनी अ, म, दिलं पर परमिशन दिलं नाही. त्या त्या निमित्तानं आम्ही आज अम, आठ तारखेला दादा अमर अमर उपोषण करणार आहेत. त्याकरता आम्ही त्यांना सपोर्ट म्हणून, त्यांना पाठिंबा म्हणून आम्ही वसमतून जात आहेत.
अ, तुमचं नाव सांगायचे.
सुरेश बालाजी देवरे.
तुम्ही सध्या अंतरवालीकडे चाललात, अ, काय सांगाल दादाच्या उपोषणाला कशा प्रकारे म्हणजे आपण कशा प्रकारे पाठिंबा देणार?
पाठिंबा देणार ना उपोषण.
म्हणजे तुम्ही सोबतच असणार?
उपोषण करणार आणखी. हो.
अ, आपल्यासोबत काही अ, समाज भगिनी आहेत. आपलं नाव सांगायचं ताई.
सीता सुरेश देवरे.
अ, तुम्हाला वाटतंय का या मराठा आरक्षणामुळं अ, समाज मराठा समाज एकवटला?
हो.
आपण कशा प्रकारे दादांना पाठिंबा द्याल?
देतात ना, आमचे मालक जातात उपोषण द्यायला.
अच्छा.
हो.
आता शेतीचे कामं सुरू आहेत, मग अ, शेतीचं काम अ, म्हणजे मालक तिकडे असल्याने शेतीचं काम कोण बघणार?
बघतोच ना आम्ही, आमचा मुलगा आहे.
म्हणजे स्वतः तुम्ही बघणार?
हो.
या ठिकाणी आपण बघू शकतो सध्या अ, पेरणीचे दिवस आहेत. जसं जसं आदरणीय अ, मनोजदादाकडून किंवा अंतरवालीकडून मॅसेज येताल त्या पद्धतीनं अ, जो करता पुरुष आहे तो अंतरवालीकडे अ, या ठिकाणी जातोय आणि घरची जी सर्व जिम्मेदारी आहे अ, ती त्यांच्या त्यांच्या पत्नी असतील अ, त्यांच्या त्यांच्यावर अ, सोपवलेली आहे. आपण या ठिकाणी अ, तुर्तास थांबू. मी संदीप कदम, अ, श्रीमंत वारकरी न्यूज, अ, वसमत.